Hello guys, Krutika Jadhav या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सो मी आलेली आहे बिल्लोशीला देवांच्या पाया पडायला, मावशीच्या पोरीच्या. सो सगळी फॅमिली आली चालू आहे. तर तुम्हाला दाखवते कशी जेवणाची तयारी चालू आहे. बघू शकता, जेवणाची तयारी चालू आहे. हे असते नवीन आले ना ब्लॉगमध्ये माझ्या.
हो, खूपच लाजते.
त्यामुळे.
काय बघितली मी.
सो पुढे दाखवते तुम्हाला. काय बनवायला लावलंय तुम्ही?
आम्ही नारळी भात आणि कोंबड्याचा रस्सा बनवतोय आज.
खेतामध्ये.
हा.
कांदा कापला.
हा, आता सध्या कांदा कापतोय. इथे तुमची कोण आहे ही मावशी?
हा, ही आमची मावशी.
ती पण काहीतरी करते. तिला विचारू शकता तुम्ही ती काय करते.
आता वाटणाची तयारी चालू आहे. तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते. कोंबडा कापलेला आहे, साफ करायला लावलाय अंकलनी. सो तुम्हाला दाखवते. सो बघू शकता. हाय कर ग. हां, कोंबडा साफ करायला लावलेला आहे आणि कोणीतरी इथे गाडी साफ करत आहे, धुवत आहे. तुम्हाला दाखवते कोण आहे तो. यश, यश, गाडी धुवायची कामं सध्या यशला दिलेली आहेत आम्ही.
तिकडे झाड आहेत ना लिंबू.
कुठं झाडं आणि लिंबू आहेत?
तिकडं.
तिकडं आहे. तू जाते का मग? हा, नाही जात का?
मग.
इकडे ना, इकडे ग. का नाही जात इकडे? नाही जात का?
लिंबू काढायला जात नाही.
लिंबू काढायला जाते. मग काही चावला तर?
काय?
काही चावला तर तिथं नाही चावत. सो पुढे तुम्हाला दाखवते, असंच एंड पर्यंत ब्लॉग बघून राहा.
पाठीमागून अंदाज दिसतोय आता तुम्हाला.
हा, येते तू. इथे पण साफ करायला लागलेला आहे. तो तुम्हाला दाखवते, लहान मुलगा आहे तो कोंबडा साफ करायला लागला. आता खूप झाडं वाढलेले. मागे आम्ही आलतो तेव्हा काहीच नव्हतं. आणि इथे जेवणाची तयारी चालू आहे. जेवणाची तयारी चालू आहे.
काय झालं?
जेवण बनवायला घेतलंय श्रेया दीदीनी. आज तिच्या हातचं आम्ही ट्राय करणार आहोत रेसिपी. तुमचं म्हणणं काय आहे त्यावर?
काहीच नाही. तुम्ही पण येऊ शकता गाईज आमच्या हातचं टेस्टी टेस्टी जेवायला.
हां, येऊ शकते ज्याला इच्छा झाली असेल.
झाल्यावर आम्ही दाखवू तुम्हाला.
सो दाखवते बाकीचं नंतर.
पुन्हा भेटूया लवकरच असं.
सो गाडी धुवायला लावली यशची भारी.
भेटूच करायला आहे हातात. वाटायचं आहे का गं?
हा हा, कापायचा आहे तो आधी.
वाटायचं आहे.
असे तुकडे कर आधी. गॅस अशा प्रकारे गेलेला आहे. गेला.
समोर ते कापायला लावलेले आहे. सो मशीन भेटू थोडा वेळ ब्लॉगमध्ये.
आठवीला.
आठवीला गेले. कुठल्या स्कूलला? हा,
अंगणवाडीत.
अंगणवाडी ते ती आठवीला गेली. सो काही जाते का पण तू नक्की?
जाते ना, जाते ना.
हा जाते. शाळेचं नाव काय?
अंगणवाडीत.
अंगणवाडीत. हो हो, मी पण येऊ का तिकडे?
हा हा,
मी पण येऊ मग? येऊ? घेतील का मला? घेतील मला?
हे चालू करायचं आहे, चालू होत नाही का?
नाही ना, चालू हो. त्यांनी बिघडवला यश भाऊनी.
कोणी का?
हा काय माहिती, चालूच नाही होत.
काय दाबो का पुढं?
नको ना, गाडी पुढे जाईल, आपण पण पुढे जाऊ मग.
बॉटल
नको ना बैला त्या पण. आजचं जेवण श्रेया दीदी करत आहे
किती वेळा सांगतो.
आणि इथे भाजीची तयारी चालू आहे. ही भाजी मी टाकायला लावली आहे,
हो प्लीज, खोटं बोलू नका ब्लॉग मध्ये.
मी टाकायला लावली. तो बघू शकता तुम्ही, मी त्याला लावली भाजी.
हा तुला ते काय मध्ये फिरव नको, पण नाही फिरवायचं, फिरव.
दे कुठं हे.
दाखव जरा तिला काम करताना.
सो काही तुम्हाला दाखवते.
ड्रेस घालून ठेवलाय तिने.
ही मावशीची सगळ्यात मोठी मुलगी, ही सध्या पनवेलला असते. एक वर्ष झाली तर आली नाही. <laughs> सो तुम्ही बघू शकता, ओळख करून देते. व्हिडिओ कॉल आलाय तिचा.
बघा, दाखव ना.
हे कुठे आहे ग? काय शीशा. तो काही जास्त बोलते, एवढीशी टिटवी खूपच जास्त बोलते जरा. इकडे का कॅमेरा समोर बोल आता. इकडे
चोबडा तुझी चोबडा
कोणाचा? इकडे कोणाचा सांगू?
तुझा कालकुटी
अंकलला नाव? अंकलला नाव सांगू?
कालकुटी
सांगू का मला अंकलला नाव सांगू का?
कालकुटी कालकुटी कालकुटी
हे घे.
जास्तच बोलते जरा,
कालकुटी
याच्याने पुस, याच्याने.
ह्याच्या मागा लागून
कोणा
याच्याने पुस, हातात नको पुसू, याच्याने पुस.
जास्तच बोलते जरा ती.
जास्त बोलते का?
दोन्ही हाताने पुस, दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पुस, दोन्ही हाताने पुस.
कानफाडे टेकवी नाही. स्वतः आम्ही निघालोय घरी जायला.
कपड्याने पुस, हातात नको पुसू.
हात नको लावू गाडीला, कपड्याने पुसून निघते.
खूप कंटाळा आलाय.
पूर्ण पुस ना नीट पाणी. इकडे.
नको का पुसू?
इकडे ना. हा बघ इथे.
पुसू नको, जास्त बोलते का ग?
जाते बघते तू.
थोबडा फोडीन ना साप.
कोपडा पोळी ना.
येऊ का तिकडं?
मोबाईल बघितली का?
येऊ तिकडे येऊ? हे लागाल दगड, कानफाट टेकवेल आहे. इकडे येऊ का बोल फक्त.
नाही.
गाईज एवढीशी आहे आणि किती बोलते बघा ही पोर.
मारी मारील पक्का.
ए जगदंबा इकडे.
कापील कापील तुला कापील मी.
कोण कोणाला माझा हिंमत आहे येऊ तिथं?
इथंच मजा करून टाकते तुला. येऊ तिथं दगड बघितले ना, डोक्यात आपटील. मोबाईल बघ.
ठीक आहे, मी आता ही व्हिडिओ ना पोलिसांना दाखवते आणि सांगेन तुझं नाव. ही पोरगी मला अशी अशी धमक्या देत होती. थांब जरा सांगते. जास्त बोलते एवढीशी आहे आणि किती बोलते ही.
आता पोलिसांना पण गाडी मारील मी.
कोणाला? पोलिसांना? हिंमत आहे?
मग आहे ना.
हिंमत आहे का?
आहे ना.
हो का?
आहे ना. हं?
हे सो गाईस एवढीशी आहे आणि बोलते बघा किती.
हं.
हे थांब दाखवते जरा. एवढीशी टिटवी आणि बोलते बघा किती, अंगणवाडीत आहे. सो आता आम्ही जाणार आहोत थोड्या वेळाने घरी.
दिसते का ते कुत्री? दिसते का तरी?
ए
ही काली आहे ना, ही काली, ही काली, ही काली आहे.
कोण काली? तू काली, तू काली. बघा गाईज कोण काळी, मी काळी का ही काळी? सांगा कमेंट करून.
ही काली, ही काली आहे.
ही काळी, ही काळी पोर किती काळी आहे, काळी म्हस.
काली पण.
सो गाईज आता आम्ही चाललेलो आहे घरी निघायला. सो घरी चाललो आता आम्ही.
नको बच्चा, ते लगेच यायचं. पडू आपण.
सो ब्लॉग मी इथंच एंड करते.
नको साईशा.
आणि ज्याला कोणाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, Share, comment करायला विसरू नका.
हा बच्चा, नको, नो, don't do that.
आणि जर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. So bye.